पंढरीत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. पंढरपूर येथे शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतीच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून त्यांना पुढील काळात जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी असे साकडे विठुरायाला घालण्यासाठी नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाची महाआरती करण्यात आली. यानंतर मातोश्री वृद्धाश्रम येथे मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी युवासेना राज्य सहसचिव स्वप्नील भैया वाघमारे, उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे, जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रणदिवे, उपतालुका प्रमुख प्रवीण शिंदे, नागेश रितुंड, संजय घोडके, अनिल जाधव, माननीय शहर समन्वयक लंकेश बुराडे, उपशहर प्रमुख प्रणीत पवार, ईश्वर साळुंके, विजय जाधव, किरण सुरवसे, निखिल चव्हाण, रिक्षा सेना शहर प्रमुख प्रणीत चव्हाण, मंजुळाताई दोडमिसे, विजया नागरे, रेहना अतार, शरीफा पठाण, एकनाथ कोरके, गणेश गुरव, अंकुश साळुंखे, उमेश साळुंके, किरण सुरवसे, प्रवीण चव्हाण, अतिश कुळपे, समाधान गिड्डे, दत्तात्रय भोसले, विनायक ढोबळे, महेश मेहर, नामदेव चव्हाण, कल्याण कदम, भास्कर घाडगे, गणेश फिरंगे, निखिल चव्हाण, बाळासाहेब देवकर आदीसह बहुसंख्येने शिवसैनिक उपस्थित होते.